नमस्कार. अनुभूतीमध्ये एक 18-20 वर्षाचा मुलगा येतो, त्यांनी एक प्रश्न विचारला आहे. तो प्रश्न असा आहे की आपण जर समाजहितासाठी काम करत असू किंवा एखादं चांगलं काम करत असू आणि ते करताना समजा आपल्या मित्रमैत्रिणींनी किंवा नातेवाईकांनी आपल्याला जज केलं किंवा आपल्याला चिडवलं किंवा त्याच्यावरनं आपली निंदा केली, तर ती सिच्युएशन कशी हँडल करायची, असा एक प्रश्न आपल्या एका मित्रांनी विचारला आहे. मित्रमैत्रिणींनो, हा प्रश्न बरेच जणांना पडतो. बरेच जणांना अशा समस्या जाणवतात की कुठेतरी काम चांगलं करत असतात, समाजहितासाठी काम करत असतात, परंतु त्यांच्या जवळचीच लोकं त्यांची निंदा करतात किंवा त्यांची हेटाळणी करतात. तर ह्या सिच्युएशनमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आपण आपल्या गोलवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. म्हणजे जे काही आपण काम करतोय, जे चांगलं काम करतोय, ते पहिलं फोकस करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यावरती पूर्ण आपली एनर्जी जी आहे ती इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. कारण आपण जे काम करतोय त्यात जर आपण लक्ष केंद्रित केलं तर आपोआपच आपल्याबद्दल जे काही नकारात्मक बोललं जातं ते डायजेस्ट करणं सोपं जातं. पुढची गोष्ट म्हणजे जर आपल्या जवळचे मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईक असतील त्यांच्याबरोबर एक दोन वेळा या विषयावर आपण बोलू शकतो, त्यांना सांगू शकतो की ॲक्च्युली हे कार्य केल्यामुळे किंवा हे काम केल्यामुळे माझ्या आयुष्यात कसा मला फायदा झाला आहे किंवा हे काम करताना मला कसं समाधान मिळतं, आनंद मिळतो, हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर जगात अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारे विध्वंसक कार्य करत असतात, म्हणजे चोरी, बलात्कार, दरोडेखोरी अशा स्वरूपाचे अतिरेकी कारवाया, अशा अनेक गोष्टी जगभर सुरू असतात. परंतु आपलं काम हे जर चांगलं असेल तर अशा नकारात्मक गोष्टी न करता आपण सकारात्मक गोष्टी करतोय हे आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना सांगायचा प्रयत्न करा. समजा हे सांगून पण ते ऐकले नाहीत तर पुढच्या वेळी थोडंसं स्ट्रॉंगली त्यांना आपला मेसेज द्यायचा प्रयत्न करावा की माझं काम जे आहे ते निश्चितपणे मी मनापासून एन्जॉय करतोय, ते काम चांगलंच आहे आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर आपण ह्या विषयावर चर्चा करायला नको. म्हणजे प्रत्येक आपले विचार आयुष्यातले जुळले पाहिजेत याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तुम्हाला जर मी करतोय ते काम पटत नसेल तरी हरकत नाही आहे, परंतु त्या बाबतीत नकारात्मक कुठल्याही प्रकारचे विचार मी रिसीव्ह करणार नाही, मी ॲक्सेप्ट करणार नाही, अशा पद्धतीने त्यांना स्ट्रॉंगली मेसेज द्यावा, पण पॉझिटिव्हली मेसेज द्यावा. समजा हे सांगून पण आपले मित्रमैत्रिणी किंवा हितचिंतक म्हणजेच नातेवाईक जर ते ऐकले नाहीत तर त्यांना मग आपण आपल्यापासनं वैचारिक दृष्टिकोनातनं दूर ठेवावं. म्हणजेच जेव्हा अशा प्रकारचे कॉमेंट्स येतात त्यावेळी आपल्याला निश्चितपणे वारंवार व्हायला लागलं तर अस्वस्थ वाटायला लागतं आणि म्हणून वैचारिकदृष्ट्या अशा लोकांपासून आपण फारकत घ्यावी. फिजिकली कदाचित आपल्याला कधी कधी त्यांच्याबरोबर एकत्र यावंच लागतं, प्रत्येक वेळी आपल्याला तो पर्याय निवडता येत नाही, परंतु प्रत्येक वेळी या लोकांना उत्तर देण्याची सुद्धा गरज नसते आणि ते उत्तर द्यायला लागलो तर कुठेतरी आपलाच आत्मविश्वास कमी होतो, आपल्यालाच निगेटिव्हिटी यायला लागते. सो एका पॉईंट नंतर या गोष्टीसाठी जस्टिफिकेशन ही द्यायची गरज नसते.
याच्यासाठी एक उत्तम उदाहरण म्हणजे मध्यंतरी 83 नावाचा जो मूवी आला होता त्यात कपिल देवनी एक एक्सपिरियन्स शेअर केलेला आहे. कपिल देवचा एक प्रसंग आहे की जेव्हा ब्रिटिश मीडिया आपल्या भारतीय टीमबद्दल शंका उपस्थित करतात की हे, आणि पेपरमध्ये ते न्यूजपेपरमध्ये छापून येतं की हे काय परफॉर्म करू शकणार नाही, त्यावेळी सगळी टीम कपिल देवला येऊन सांगते की ह्याला आपल्याला उत्तर द्यायला हवं, आपल्याला पण प्रेस कॉन्फरन्स घ्यायला हवी. त्यावेळी कपिल देव त्यांना शांतपणे सांगतात की वेस्ट इंडिज बरोबर पण त्यांनी असंच केलं होतं आणि वेस्ट इंडिजने त्याचा जवाब म्हणून 2 वेळा वर्ल्ड कप जिंकून दाखवला. तर आपल्यालाही असंच फोकस करायचं आहे असं कपिल देव त्यांना सांगतात आणि आपल्याला वर्ल्ड कप जिंकून दाखवायचं आहे, म्हणजे आपोआपच जे आपली निंदा करतायत त्यांची तोंड बंद होते. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्यालाही आपल्या आयुष्यात अशाच पद्धतीने जेव्हा कुठले चॅलेंजेस येतात किंवा कोणी आपल्याबद्दल शंका उपस्थित करतं तेव्हा त्याचं उत्तर हे आपल्या कृतीतनं देता आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपण जर कार्य करत राहिलो आणि ते सकारात्मक असेल तर आपोआपच आपलं कामच आपल्या पुढच्या कामासाठी एनर्जी देत असते, ऊर्जा देत असते. त्यामुळे आपल्या गोलवर फोकस ठेवा आणि अशा प्रकारच्या सिच्युएशन्स अशा पद्धतीने म्हणजेच पॉझिटिव्हली काम करून हाताळायचा प्रयत्न करा. तुमच्या पुढच्या प्रवासासाठी ऑल the best.